नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे HELPING GANESHमध्ये. पोलीस भरती हॉल तिकीट आलेले आहेत. कुठले हॉल तिकीट? तर सात जुलैला जो काय पेपर होणार आहे, पेपरचे हॉल तिकीटसुद्धा आता आलेले आहेत. तर ते हॉल तिकीट ज्या पेपरचा किंवा ज्या घटकांचा पेपर हा सात जुलैला आहेत त्या सर्वांनी हॉल तिकीट आपल्या एकदा चेक करून घ्यायचे आहेत. दोन तीन ठिकाणचे हॉल तिकीट मी स्वतः चेक केले, तिथले आलेले आहेत. तर तुम्हीसुद्धा चेक करून घ्या. आपल्याकडे सध्या आता जालना एस पी जालना पोलीस शिपाई भरती लेखी चाचणी प्रवेशपत्र आपण स्क्रीनवर बघू शकताय बघू शकता इथे लेखी चाचणी दिनांक सात जुलै दोन हजार चोवीस, वेळ सकाळची दहा वाजता आहे. लेखी चाचणीचं ठिकाण कुठं आहे? जी एस कॉलेज, दुर्गा माता मंदिर road, old M I D C, Jalna, Maharashtra. तर अशा प्रकारे तुमचे हॉल तिकीट जनरेट झालेले असतील मित्रांनो. सर्वांनी एकदा बघून घ्यायचं आहे. तुमचा जर सात जुलैला पेपर सांगितला असेल त्या घटकांनी, तर निश्चित तुम्ही त्या ठिकाणचा मित्रांनो हॉल तिकीट चेक करा आणि कुठल्या घटकांमध्ये सात तारखेला पेपर होणार आहे त्याची मित्रांनो तुम्हीसुद्धा जर पेपर देत असाल तर मला नक्की त्र्याण्णव पंचवीस एकोणनव्वद अठ्ठेचाळीस चौऱ्याऐंशी हा आपला HELPING GANESHचा नंबर आहे. त्र्याण्णव पंचवीस एकोणनव्वद अठ्ठेचाळीस चौऱ्याऐंशी ह्या क्रमांकावर निश्चित तुम्ही मला सेंड करू शकता कुठं पेपर होणार आहे तुमचा, किंवा ठिकाण सांगून द्या की ह्या ह्या या घटकामध्ये मी फॉर्म भरला होता आणि तिथला पेपर सात जुलैला आहे. म्हणजे आपल्याला एकूण पूर्ण महाराष्ट्राची परिस्थिती लक्षात येईल की कुठे सात तारखेला पेपर होणार आहे. तर निश्चित मित्रांनो एवढं तुम्ही करसाल. हा नंबर घ्या, त्र्याण्णव पंचवीस एकोणनव्वद अठ्ठेचाळीस चौऱ्याऐंशी आपला हा HELPING GANESHचा नंबर आहे. त्याच्यावर व्हॉट्सअपला सेंड करून द्या की कुठल्या घटकात तुमचा पेपर सात तारखेला होणार आहे. तर धन्यवाद मित्रांनो, सर्वांनी चेक करा आणि दिलेल्या सूचना व्यवस्थित वाचून घ्यायचं आहे. काय सूचना आहे ते सविस्तर व्हिडिओसुद्धा आपण घेऊन येणार आहोत. तर धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.